पंधरा ऑगस्ट देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला. ओझरमधील नामांकित Bright Star Pre Primary School व संत निवृत्तीनाथ नगर येथील जागृत देवता सप्तशृंगी माता मंदिर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने सामूहिक ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाचे आयोजन संत निवृत्तीनाथ नगर येथील जागृत देवता सप्तशृंगी माता मंदिर येथे करण्यात आले होते. यावेळी ब्राईट स्टार प्री प्रायमरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक तसेच देशभक्तीपर गीत यावर नृत्य आणि इतर कार्यक्रम सादर केले. ब्राईट स्टार प्री स्कूलमध्ये play group, nursery, junior K G, senior K जीपर्यंत शिक्षण दिले जाते. प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष, उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वर्ग, गुणवत्तापूर्वक शिक्षण, मुलांच्या बौद्धिक विकासासाठी विविध खेळ आणि टेक्निक यामुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळतो. त्यामुळेच इंटरनॅशनल स्कूलच्या स्पर्धेत आजही Bright Star Pre Primary School आपली वेगळी ओळख टिकवून आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जागृत देवता सप्तशृंगी माता मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष श्रीरंगजी तनपुरे, मारुती खापरे सर, रामदास गाडे सर, सौ जयश्रीताई जंजाळे तसेच ब्राईट स्टार स्कूलच्या मुख्याध्यापिका भारती निकम मॅडम तसेच किरण निकम सर तसेच सहशिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.